या शर्यतीसाठीच बोल किंवा अगोदरच्या जेवढ्या शर्यती झाल्या त्यामध्ये गुलाल म्हणजे पाठीपुढं झालं, पण आज बरोबर तुमचा जो निकाल लागला तर त्याबद्दल तू काय सांगशील?
गाडी असे दोन गाडी माझी फेल गेलेली पूर्ण.
हां
बाहेर गाडी गेली जाकी नसल्यामुळे.
हां हां.
आज जाकी स्वतः ते बसल्यामुळे आज गाडी कवर टायमिंग कवर बरोबर व्यवस्थित सगळं केलं त्यांनी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. आज माणगाव येथे भव्य दिव्य bailgadi sharyat आयोजित केली होती. त्यामध्ये दादाची गाडी एक नंबरची मानकरी झाली, जवळजवळ 2:33 टॉपचा टायमिंग दिला आणि फायनलची मानकरी झाली. तर काय सांगशील दादा, सर्वात पहिले तुझं नाव सांग.
माझं नाव श्रीकांत सत्वे. आमच्या मल्हार सत्वेच्या नावाने गाडी असते. गाडी आज प्रथम क्रमांक धावले.
दोन्ही बैलांची नावं काय आहेत या?
बाबू आणि त्याचं नाव आहे सुलतान आहे आणि त्याचं नाव आहे बाबू.
हां, बाबू. म्हणजे काय सांगशील आजच्या शर्यतीसाठी नियोजन बोल किंवा तुला असं वाटलेलं होतं की आज गाडी येईल म्हणून गुलाला?
आज आम्हाला गाडीचा नाही गुलाच्या हिशोबात नसतो आम्ही गेलेलो, पण आज गाडी धावली.
हां
आमचे जाकी मजरभाई बंदरकर आणि राजेश खडतर यांचे कमाल.
हां. म्हणजे त्यांनी एक त्यांची कमालच म्हणजे तुम्ही बोलता, त्यांनी ज्या प्रकारे गाडी हकलली, एकदम सुंदर गाडी हकललेली होती.
मग
म्हणजे काय सांगशील या शर्यतीसाठीच बोल किंवा अगोदरच्या जेवढ्या शर्यती झाल्या त्यामध्ये गुलाल म्हणजे पाठीपुढं झालं, पण आज बरोबर तुमचा जो निकाल लागला तर त्याबद्दल तू काय सांगशील?
गाडी असे दोन गाडी माझी फेल गेलेली पूर्ण.
हां
बाहेर गाडी गेली जाकी नसल्यामुळे.
हां हां.
आज जाकी स्वतः ते बसल्यामुळे आज गाडी कवर टायमिंग कवर बरोबर व्यवस्थित सगळं केलं त्यांनी गाडीचं.
अच्छा, म्हणजे गाडी त्यांनी एकदम बरोबर हकलली. या बैलांबद्दल तू काय सांगशील? बैलांची खरेदी बोल किंवा कुठून आणले बोल?
बैल जसं आम्हाला हा जास्त महाग किमतीचा नाही, स्वस्तातच बैल आहे.
हां हां
बारीक घेऊन आम्ही 5-6 महिन्याचा खोंडा होता, घेऊन त्याला बनवलेला शिकवलेला आहे.
हां. कुठून घेतलेला होतास हा?
हा वासूकडनं, वासुदेव उगलेकडनं,
वासुदेव. आणि तो
तो इथनं मानगावमध्ये येतो, शिंपोणे मामाकडनं.
मानगाववरूनच घेतलेला होता. कारण की ही शर्यत झाल्यानंतर ज्या अजून शर्यती आहेत मानगावमध्ये असो किंवा आपलं कुठेही असो शर्यत तुमच्या आजूबाजूच्या परिसरात, तर तेव्हा जेव्हा शर्यत होईल तेव्हा त्यासाठी नियोजन कशा प्रकारे असेल मग?
नाही, आपला नेहमीप्रमाणेच असं जायचं प्रमाणे जायचं
नेहमीप्रमाणे जायचं. म्हणजे एक आज बघायला गेलं तर तू ठरवून तर नाहीच गेलेला होता, जसं तू बोललास, ठरवून तर नाही गेलेला होतास, तरी पण जे गुलालाची मानकरी झाली, म्हणजे जेव्हा समजलं की बाबा एवढ्या गाड्या असून पण बघायला गेलं तर गाड्या होत्या खूपच खूपच होत्या तरी गाड्या, आणि त्यामध्ये पण गुलालाचं मानकरी तुम्ही झालात, म्हणजे तेव्हा कसं वाटलं तुला बघायला गेलं?
ठरवून गेलं होते गाडी. तो एक आनंद वेगळा असतो गुलाल उडाल्यावर.
हां, म्हणजे एक आनंद तर झाला त्या गोष्टीचा.
असं आहे.
आज ज्यांनी गाडी हाकलली त्यांचं नाव काय सांगितलं, त्यांच्याबद्दल तू काय सांगशील?
मदरबाई बंदरकर
ते म्हणजे नेहमीच असतात गाडीवर की आजच?
ते नेहमी नेहमी नेहमीच गाडीवर असतात.
नेहमीच गाडी. त्यांच्याबद्दल तू काय सांगशील?
त्यांनीच वासर असताना छोटेपणी शिकवले आणि आता त्यांनी तीच त्यांचं नाव करत पुढं.
अच्छा, म्हणजे त्यांनीच पुन्हा तयारी म्हणजे पहिल्यापासून लहानपणीपासून त्यांनी शिकवलेलं आणि त्यानेच आजची गाडी हाकललेली होती.
लहानपासून त्यांनी शिकवले. मोठ्या गटामध्ये 28 मोठ्या गटात, मोठ्या गटामध्ये.
28 गाड्या होत्या मोठ्या मोठ्या ह्याच्यात. म्हणजे तुमच्या मानगावमधली शर्यत बघायला गेली तर एकदम टायमिंगच असते.
हा, टायमिंग सर.
आता मी जसं अलिबागमध्ये तर आमच्या इथे टायमिंग वगैरे तसं काही नसतं.
नाही.
आमच्या इथे डायरेक्टली जी शर्यत म्हणजे गटनुसार बोल किंवा फायनल अशा प्रकारे आमच्या गाड्या असतात. तर तुमची तर म्हणजे टायमिंग असते. तर म्हणजे तू काय सांगशील, तू कधी अलिबागमध्ये गाडी हाकलायला येशील काय, म्हणजे त्याबद्दल तू काय सांगशील?
हा, गाडी आपल्याला टाइम भेटला, टाइम असेल जेव्हा म्हणजे गाडी जॅकींचं जॅकर असतो, जॅकींना टाइम असेल तेव्हा आम्ही गाडी अलिबाग महाडमध्ये पण, महाड अलिबागमध्ये नेतो आम्ही गाडी.
हां, नेता तुम्ही.
बघू आता हो, आता नेक्स्ट आज पण झालं, आता गाव माणगाव तालुक्यातच आहे, पुढे बाहेर करायचं नाव करायचं आपल्याला बाहेर पण.
अच्छा, हां हां, बाहेर न्यायचं म्हणजे आतापर्यंत नेली तर नाही, पण खेर नेण्याचा विचार तर आहे त्यामध्ये नक्कीच मी आशा करतो आज जशी गुलालाची मानकरी तुम्ही झालात तसंच येणाऱ्या दिवसामध्ये पण असेच गुलालाची मानकरी होत राहा.
नाही सर,
त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. दादा तुझं नाव सांग.
रोशन शिंदे.
काय सांगशील आजच्या आनंदामध्ये, तू सर्वात पहिले काय सांगशील?
आजच्या आनंदात भावाच्या प्रथम पहिला नंबर आलेला आहे आणि जाम छान वाटतंय मला.
हां,
आणि पुढचं काय आता नियोजन आमचं चालूच आहे, बघूया आता नेक्स्ट शर्यतीला काय होतं आणि काय नाही.
ठीक आहे, सुंदर आहे. म्हणजे ज्या प्रकारे निकाल लागलाय खूपच सुंदर असा निकाल लागलेला आहे. म्हणजे बघायला गेलं तुम्ही ठरवलं पण नव्हतं, पण आपण कधी न विचार करता असं जेव्हा गुलाल भेटतो तो एक आनंद वेगळाच असतो आणि तो आज आनंद तुम्हाला अनुभवायला भेटलेलाच आहे.
हा.
गाडी तुमची पळाली, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मी आशा करतो आज जशी गुलालाची मानकरी तुम्ही झालात तसंच येणाऱ्या दिवसामध्ये पण अशीच गुलालाची मानकरी होत राहा आणि तुमच्या पूर्ण जो आपला शर्यतींचा आता लिलाव तर सुरू झालेला आहे त्या लिलावासाठी खूप खूप शुभेच्छा. तर खूप सुंदर अशी मुलाखत झालेली आहे. दादाची गाडी आज मोठ्या गटामध्ये फायनलची 1 नंबरची मानकरी झाली आणि त्यामध्ये सुंदर असा जो निकाल लागला.
मोठ्या गटामध्ये.
तर खूप सुंदर अशी मुलाखत झाली. मुलाखत मी इथेच संपवतो. Bye, wish well, bye.